मोठी बातमी, अक्कलकोटमधील आग पुन्हा भडकलेली आहे. अक्कलकोट एमआयडीसी परिसरात एका कारखान्याला मोठ्या प्रमाणात आग लागली होती. मात्र कुलिंगचं काम सुरू असताना, कुलिंग ऑपरेशन सुरू असतानाच पुन्हा आग भडकलेली आहे. खरं तर हा कारखाना आहे आणि अनेक रास रसायनं या कारखान्यात ठेवली गेलेली आहेत. अनेक ज्वलनशील पदार्थ या कारखान्यात होते आणि त्यामुळे आग विझवण्याचा प्रयत्न एकीकडे सुरू होता, तर नंतर कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालं. मात्र ही आग पुन्हा पुन्हा भडकते. आठ जण या आगीच्या घटनेमध्ये ठार झालेले आहेत. अजूनही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आठ जणांचा मृत्यू या घटनेमध्ये झालेला आहे. आपण पाहतोय आगीत आठ जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. तसंच आणखी काही जण यात अडकले असण्याची भीती व्यक्त करण्यात येते. बचाव कार्य सुरू आहे. तसंच या कारखान्यातली आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. अनेक तासांपासून, गेल्या जवळपास पाच ते सहा तासांपासून हे आग विझवण्याचे सरतीचे प्रयत्न अग्निशमन दल करताय, मात्र अजूनही त्यात यश येत नाही. आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे आमच्या सोबत आहेत. रवी, ही आग भडकतच चालली आहे. काही वेळाच पूर्वीच आपण तुझ्याकडनं या संदर्भात अपडेट घेतली होती, मात्र अजूनही आग विझवली गेली नाहीये. अग्निशमन दलाचे प्रयत्न कमी पडतायत का?
निश्चितच स्नेहा, कारखान्यामध्ये जे आहे ते खूप जास्त मटेरियल असण्याची शक्यता येथे वर्तवली जात आहे आणि ज्वलनशील पदार्थ जे आहेत ते कारखान्यामध्ये आहेत. अग्निशमन दलाच्या पूर्ण ज्या, ज्या टीम आहेत त्या इथे दाखल झालेल्या आहेत. एन टी पी सीचे असेल किंवा महापालिकेचे असेल, जिल्हा प्रशासनाची संपूर्ण टीम हे, हे आगीचे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत स्नेहा.
हम्म
परंतु ही आग जी आहे ती पुन्हा भडकलेली आहे. आगीमुळे सर्वत्र धुराचे लोट पसरलेले आहेत स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद रवी या सगळ्या माहितीबद्दल. रवी, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा की आपण आठ जणांचा मृत्यू आतापर्यंत यात झालेला आहे अशी आपल्याकडे माहिती आहे, मात्र आणखी काही जण इथे अडकले असण्याची भीती आहे का? कारण कारखाना म्हटल्यावर मजुरांची संख्या ही जास्त असेलच, मात्र आणखी काही जण इथे अडकण्याची भीती आहे का?
निश्चितच स्नेहा, स्थानिकांकडून आता थोडी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अजूनही चार ते पाच कामगार आतमध्ये अडकल्याची शक्यता वर्तवली जात आहे. इथे कारखानदार मालकाचं जे अख्खं कुटुंब जे आहे ते कारखान्यामध्ये आगीने होरपळून मृत्युमुखी पडलेलं आहे स्नेहा.
धन्यवाद रवी या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय अक्कलकोटमधली ही आग भडकतच चाललेली आहे आणि अजूनही कुलिंगचं काम सुरू असताना सुद्धा पुन्हा ही आग भडकलेली आहे. आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झाला.
आपण पाहतोय अक्कलकोट एमआयडीसी भागातील कारखान्याला ही आग लागलेली आहे. अजूनही ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दल करतोय. तर कुलिंगचं काम सुरू होतं, मात्र पुन्हा एकदा आगीचा भडका उडालेला आहे. खरं तर नियंत्रण या आगीवर मिळवण्याचे आणि ही आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाकडनं केले जात आहेत. अग्निशमन दलाचे कित्येक बंब इथे दाखल झालेले आहेत, मात्र अजूनही या आगीवर नियंत्रण मिळवता आलेलं नाहीये, कारण कारखाना आहे आणि त्यामुळे साहजिकच कारखान्यात ज्वलनशील पदार्थ, रासायनिक पदार्थ हे साठा करून ठेवले जातात आणि यामुळेच ही आग आणखी भडकते.